नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर शेती योजना आणि सरकारी अपडेट्समध्ये. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रतीक्षित बातमीबद्दल. फार्मर आयडी नसलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळणार कसे आणि केवायसी केल्यानंतर काय प्रक्रिया आहे, चला तर जाणून घेऊया सविस्तर. अतिवृष्टी आणि पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 7,64,000 शेतकऱ्यांसाठी एकूण 867 कोटी 38 लाख रुपयांची नुकसान भरपाई शासनाने मंजूर केली आहे. यापैकी आजपर्यंत 1,22,440 शेतकऱ्यांच्या खात्यावर 140 कोटी 79 लाख 40 हजार रुपये जमा झाले आहेत. मात्र अजूनही अनेक शेतकरी यादीत नाव असूनही म्हणत आहेत, माझ्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यावर महसूल विभागाकडून स्पष्ट सांगण्यात आले आहे, ज्यांच्याकडे फार्मर आयडी आहे त्यांनी काहीही करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर रक्कम आपोआप जमा होणार आहे. पण ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही अशा शेतकऱ्यांना VK क्रमांकवर केवायसी करावी लागणार आहे. ही केवायसी जवळच्या महा ई सेवा केंद्रात करता येईल. केवायसी पूर्ण झाल्यानंतरच नुकसान भरपाईची रक्कम खात्यावर जमा होईल. शासनाने जिल्हानिहाय यादी जारी केली आहे आणि रक्कम टप्प्याटप्प्याने जमा केली जाणार आहे. म्हणजेच मंजूर यादीत नाव असले तरी पैसे येण्यासाठी काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागेल. तालुक्यानुसार भरपाईचे आकडे. सोलापूर जिल्हा, तालुका, शेतकरी संख्या, मंजूर रक्कम. अक्कलकोट 33,806, 38.26 कोटी रुपये. बार्शी 64,288, 74.78 कोटी रुपये. माढा 54,160, 73.22 कोटी रुपये. सांगोला 51,056, 67.65 कोटी रुपये. करमाळा 36,275, 50.33 कोटी रुपये. इतर तालुके माळशिरस, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, उत्तर व दक्षिण सोलापूर, अपर मंद्रुप यांनाही निधी मंजूर. महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या यादीत नाव आहे पण रक्कम मिळाली नाही तर प्रथम फार्मर आयडी तपासा आणि तो नसेल तर VK नंबरवर केवायसी तात्काळ करून घ्या. कारण शासनाने स्पष्ट सांगितले आहे, फार्मर आयडी किंवा केवायसी पूर्ण झाल्यानंतरच पैसे खात्यावर जमा होतील. तर मंडळी, तुमची केवायसी पूर्ण करा आणि रक्कम मिळेपर्यंत थोडा संयम ठेवा. अशाच सरकारी योजना आणि शेतीविषयक अपडेटसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.